आपल्या प्रत्येक आनंददायी क्षणाला खास आणि अविस्मरणीय बनवण्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत उत्कृष्ट सेवा. जय श्रीकृष्णा मंडप डेकोरेशन. लग्न सोहळा, साखरपुडा, बारसं, वाढदिवस, डोहाळे जेवण, कॉलेज समारंभ, राजकीय कार्यक्रम, धार्मिक कार्यक्रम व इतर सर्व शुभ कार्यासाठी लागणारे राऊंड मंडप, sound system, lighting, stage decoration, भांडे, जनरेटर, फुलझाडे व इतर सर्व साहित्य योग्य दरात मिळतील. तुमच्या खास क्षणांसाठी खास सेवा, तेही अगदी योग्य दरात. तर मग कसलाही विचार न करता आपल्या शुभ प्रसंगाला अविस्मरणीय बनवण्यासाठी आजच आम्हाला संपर्क करा. प्रोप्रायटर दत्ता गणेशराव सोनमनकर, सत्तर तीस बत्तीस नव्वद त्र्याण्णव व तसेच प्रोप्रायटर पिंटू सोनमनकर, नव्वद अकरा चोवीस बहात्तर बावीस. आमचा पत्ता कोलंबी, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड. आपल्या आनंदी क्षणामध्ये आम्ही सहभागी होण्यासाठी तत्पर आहोत. धन्यवाद.